जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. तर आजचाही व्हिडिओ बनवण्याचा असा मुद्दा आहे की आज सकाळी मी ऑफिसला येत असताना एक फोर व्हीलर होती. फोर व्हीलरच्या पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावला होता. त्या फोटोवर मग आत्ता ही जी पाऊस चालू आहे त्यामुळं कदाचित पावसाचे थेंब किंवा थोडं शिंतोडे उडलेले होते, कारण त्या फोटोवर धूळ असेल आणि त्या धुळीवर पावसाचे थेंब पडले, त्यामुळं ते खूप म्हणजे घाण दिसत होतं. कारण छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा इतर कुठलेही थोर पुरुष असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लहुजी उस्ताद असतील किंवा कुठलेही थोर पुरुष असतील, तर आपल्या मनात त्यांच्याविषयी प्रेम आहे, मान्य आहे. सगळ्याच्याच मनात प्रत्येक थोर पुरुषांविषयी प्रेम असणं हे खूप महत्त्वाचं आहे. पण तुमचं प्रेम सिद्ध करण्यासाठी तुम्ही त्यांचा फोटो गाडीवर किंवा कुठं पाठीमागं गाडीच्या लावताय, पण त्या फोटोचं संरक्षण तुम्ही तेवढं करताय का? तुमचं प्रेम गाडीवर फोटो लावून दाखवू नका, तर त्यांचे विचार तुमच्या डोक्यात ठेवून प्रेम दाखवा. कारण आत्ता पावसाचे दिवस आहेत आणि कुठल्याही थोर पुरुषांचा फोटो तुम्ही गाडीवर पाठीमागं चिटकवला, लावला किंवा त्याच्यावर चिखल शिंतोडे उडले जातात. तर प्लीज सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कुणाकुणाच्या गाडीवर असे फोटो असतील तर ते फोटो काढून ठेवा, कारण पाऊस पाण्याचे दिवस आहेत आणि त्याच्यावर चिखल पाणी जर उडालं तर हे आपल्या थोर पुरुषांची विटंबना आहे आणि ही विटंबना खपवून घेतली जाणार नाही. आणि तुम्हाला जर प्रेमच दाखवायचं आहे तर तुम्हाला जन्म देऊन तुमच्या लहानपणापासून मोठे केलेल्या बापाविषयी फोटो लावून प्रेम दाखवा. कारण आमच्या बापाचे फोटो गाडीवर लावून प्रेम दाखवण्यापेक्षा आमच्या बापाचे विचार डोक्यात ठेवून प्रेम दाखवा. कारण तुम्ही तुमच्या गाडीवर फोटो लावणार आणि त्याच्यावर चिखल शिंतोडे उडाले नंतर तो आमच्या बापाचा खूप मोठा अपमान आहे, त्यांची विटंबना आहे. म्हणून असे फोटो असतील तर काढून टाका, कारण हा अपमान आणि विटंबना सहन केली जाणार नाही. मग ती कुठल्याही थोर पुरुषाचे फोटो असू, कुठल्याही थोर पुरुषाचे असू देत. असं जर गाडीच्या काचावर फोटो असेल आणि चिखल पाणी उडलेलं बघितलं आणि ते जर खराब वाटलं तर आम्ही बघितल्या क्षणी रिॲक्शन घेणार आहोत, आम्ही माफ करणार नाही. आणि मी बाकीच्या सुद्धा माझ्या शिवभक्तांना, भीमभक्तांना एकच सांगते, भीमसैनिकांना, की असं जर आपल्या थोर पुरुषाची विटंबना होताना पाहिली तर खरंच तिथं डायरेक्ट त्याला गाडी उभा करायला सांगायचं आणि सांगायचं की बाबा हा आमचा बाप आहे, ती एकतर साफ करून घे आणि तो फोटो काढून टाक. तुम्हाला एवढी हौसच आहे तर तुमच्या बापाने तुम्हाला एवढं जन्म दिलेला आहे, एवढं लहानाचं मोठं केलं आहे, त्यांचा फोटो लावा आणि त्याच्यावर चिखल पाणी सगळं उडवा, आम्हाला त्याचं काहीच वाईट वाटणार नाही. पण तुमच्या बापाच्या फोटोवर जर आम्ही चिखल फेकला तर तुम्हाला त्रास होणार नाही का? होणारच झाला ना, तुम्हाला त्याचा राग येणारच झाला ना. अगदी तसंच आम्हालाही आमच्या बापाचे फोटो जेव्हा गाडीवर कुठंही बघतोय आम्ही, तेव्हा त्या गाडीवर धूळ, माती किंवा चिखल पडलेला दिसला तर आमच्या पण तळपायाची आग मस्तकाला जाती, कारण आज ते होते म्हणून आम्ही आहोत, आज त्यांच्यामुळं आम्ही सुरक्षित आहोत.
म्हणून परत एकदा सांगते की तुमच्या गाडीवर जर फोटो असतील तर त्याला व्यवस्थित साफ करा किंवा काढूनच ठेवा, कारण पाऊस पाण्याचे दिवस आहेत आणि पाऊस पाण्याच्या दिवसामध्ये त्याच्यावर चिखल पाणी उडलं जातं आणि यामुळं आपल्या महाराजांची किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा थोर पुरुष कुठलेही असू देत, त्यांची विटंबना होता कामा नाही. कारण गाडीवर फोटो असण्यापेक्षा त्यांची मूर्ती हृदयात असू द्या, त्यांचे फोटो हृदयात असू द्या आणि विचार डोक्यात ठेवा. गाडीवर फोटो लावण्यानं तुमचं किती त्यांच्यावर प्रेम आहे ही सिद्ध होत नाही. म्हणून परत एकदा सांगते, पाऊस पाण्याचे दिवस आहेत, जर तुमच्या गाडीवर बी असे फोटो असतील तर प्लीज काढून ठेवा. नंतर पावसाळा संपल्यानंतर परत तुम्ही लावू शकता, पण आत्ता काही पाऊस पाण्याच्या दिवसात काढून ठेवा.